मॅट्रिमोनियल डिस्प्यूटच्या केसेसमध्ये माझ्या क्लायंटनी मला विचारलं की सर, मी माझं घर सोडलेलं आहे आणि माझी वाईफ अजून पण तिथेच राहत आहे, तर त्याच्यामध्ये आणखी काय होऊ शकतं? जर तुम्ही पण ही चूक करत असाल तर सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे की तुम्ही कधी पण तुमचं घर सोडू नका. हां, जर ते रेंटेड असेल तर ठीक आहे, तुम्ही सोडू शकता. पण जर ते तुमच्या स्वतःच्या नावाचं किंवा तुमच्या रिलेटिव्सच्या नावाचं, तुमच्या घरच्यांच्या लोकांच्या नावाचं जर असेल तर तुम्ही ते सोडू नका. जरी तुमच्या घरी काही डिस्प्यूट झाले असतील, काही प्रॉब्लेम झाले असतील, तर तुम्ही सोडू नका ते. कारण की काही दिवसानंतर डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये होऊ शकतं तुमची वाईफ प्रोटेक्शन ऑर्डर काढेल आणि म्हणेल की नाही बा, मला याच्यापासून प्रोटेक्शन पाहिजे, याला घरामध्ये एंट्री नको, जर हा आला तर मला मारझोड करेल. म्हणून होऊ शकतं की डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये प्रोटेक्शन ऑर्डर ती काढू शकते. तसंच डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये ती हे पण म्हणू शकते की बा, माझं राईट टू रेसिडेन्स आहे तर मी इथे राहू, मला माझ्याशिवाय याच्या घराशिवाय मला दुसरा काही पर्याय नाही आहे, तर मी इथेच राहावं म्हणून, आणि कोर्ट पण ग्रांट करेल. तर तुमचं जे राहतं घर आहे ते तुमच्या हातातनं जाऊ शकतं आणि तुमची वाईफ तिथनं निघणार नाही, म्हणून तुम्ही तुमचं घर कधीही सोडू नका, असा माझा सल्ला आहे.